हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज संडे आहे आणि संडेचा आपला रुटीन व्लॉग हा नेहमीच येतो, कधी कधी नाही येणार <laughs> कारण मी मिनी व्लॉग तर छोटे छोटे कन्सिस्टन्सी टाकत आहे आणि कन्सिस्टन्सी मेंटेन करायचं काम मला देखील खूप आवडतं, तर मी मनापासून करते, पण काही वेळा नाही होत, कारण तुम्हा सर्वांना माहीत आहे जॉब आहे, प्लस दोन मुले पाठीमागं आहेत आणि माझी तब्येतसुद्धा, तब्येत आता थोडी बरी आहे. अजून तरी मी डॉक्टरांना दाखवले तर ब्लड टेस्ट वगैरे अजून मी केले नाही, पण मेडिसिन दिले त्यानेच मला फरक पडलेला आहे. आवाज माझा थोडासा रफ येतो अजून तुम्हाला, तर घशामध्ये थोडी खवखव होत होती अगोदर, आता सिरप वगैरे घेतले त्यामुळे थोडं बरं वाटतं आहे. तर सो असो, आज ना काहीतरी झणझणीत खायचं आहे, सुट्टी आहे घरात सगळ्यांनाच, तर मग म्हटलं काहीतरी झणझणीत बनवूया, मलासुद्धा खावंसं वाटतंय आणि जेव्हा आपली तब्येत ठीक नसते तेव्हा बाहेरचं आपण खाऊ शकत नाही आणि झणझणीत आजारपणामध्ये खाऊ नये हे सगळेच बोलतात, पण मला दोन ते तीन दिवस झाले आता ताप वगैरे अजिबात नाही आहे आणि फक्त आवाज तेवढा माझा बेटर व्हायला जरा वेळ लागेल, तर तोसुद्धा होईल, पण थोडंसं मला झणझणीत खायचंच आहे, दुसऱ्या म मिस्टरांना पण खायचं आहे, त्यामुळे त्यांचाही हट्ट होता, म्हणून आज मी मस्त झणझणीत अशी मिसळ बनवते आहे आणि खूप दिवसानंतर बनवते. सो चला let's start, आपण आता स्टार्ट करूया, जाऊया किचनमध्ये, काय काय घेतलं आहे बघूया. So stay tune. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला अजून एक सांगायचं आहे की व्लॉग आणि काही मेकअप रिलेटेड टिप्स वगैरे असतात, तर ती मी इथे एक अटॅच करेल छोटीशी क्लिप, तीसुद्धा बघायला विसरू नका, खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला आवडलं तर नक्की बघा, नाही तर तुम्ही स्किप करून पुढे जाऊ शकता. तर छोटीशी क्लिप मी इथे नक्कीच ॲड करेल, कारण प्रत्येक गृहिणीला हा प्रश्न पडतो, डेली रुटीनमध्ये आपण काही मेकअप प्रोडक्ट लावू शकतो की नाही, तर त्यासाठी मी इथे ती क्लिप अटॅच केलेली आहे, तर नक्कीच तुम्ही ती कंटिन्यू करा. So stay tune.
चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर घंटीचं बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. छान छान कमेंट करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. चला कंटिन्यू.
तर फर्स्ट आपण बीबी क्रीमविषयी जाणून घेऊया. तर बीबी क्रीम म्हणजेच ब्लेमिश बाम किंवा मग याला ब्युटी बाम असं सुद्धा ओळखलं जातं. तर सीसी क्रीम म्हणजेच कलर करेक्शन किंवा याला कलर करेक्शन कॉम्प्लेक्शन असं सुद्धा ओळखलं जातं. आपल्याला आपला चेहरा जो आहे तो एकदम स्वच्छ करून घ्यायचा आहे. माझी टिकली जी आहे मी टिकली काढून घेते आहे. चेहरा मी फेसवॉशने वॉश केला, त्यानंतर मी माझं मॉइश्चरायझर जे आहे ते लावून घेते आहे. मॉइश्चरायझरसुद्धा छान चेहऱ्यावरती अप्लाय झालं पाहिजे. मॉइश्चरायझर लावल्यानंतर आपल्याला सनस्क्रीन लावायची असते. बाहेर जात असाल तर सनस्क्रीन लावायला विसरू नका. आता आपण अर्ध्या चेहऱ्यावरती बीबी क्रीम लावणार आहोत. तर माझ्या लेफ्ट साईडला एवढ्याशा अमाऊंटमध्ये मी घेतलेले आहे बीबी क्रीम आणि सगळीकडे असं डॉट डॉट करून व्यवस्थित अशी बीबी क्रीम आपली लावून घेते आहे. जेव्हा आपण बीबी क्रीम लावतो तेव्हा अशीच लावायची आहे आणि व्यवस्थित अशी मर्ज करायची आहे. आपल्याला असं काही नाही की ब्युटी ब्लेंडरच हवं, हाताच्या बोटाने सुद्धा आपण छान व्यवस्थित लावू शकतो. तर बघू शकता तुम्ही अर्ध्या चेहऱ्यावरती लावून झालेले आहे बीबी क्रीम आणि अर्ध्या चेहऱ्यावरती काहीही आपण लावलेलं नाही. साईडला आपण आता सीसी क्रीम अप्लाय करत आहोत. तर मी इथे एवढ्याशा अमाऊंटमध्ये ही सीसी क्रीम घेतलेली आहे आणि सीसी क्रीम लावताना सुद्धा डॉट डॉट करून व्यवस्थित अशी लावायची आहे. तर तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, माझं हे सीसी क्रीमसुद्धा लावून झालेले आहे. बीबी क्रीम आणि सीसी क्रीम यामधील अंतर तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल. सीसी क्रीममुळे काय होतं की आपल्याला छान मॅट लुक मिळतो आणि हे ड्राय स्किन आणि नॉर्मल स्किनसाठी सुद्धा वापरू शकतो, जेणेकरून स्किन व धूळ पोल्युशनपासून आपल्याला ते वाचवते. तर आता तुम्ही चॉईस करा, बीबी क्रीम यूज करायचे आहे की सीसी क्रीम यूज करायचे आहे, कारण रिझल्ट तुमच्यासमोर आहे.
तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता, मी माझ्या लेफ्ट साईडला बीबी क्रीम लावली होती, पॉन्ड्स बीबी क्रीम, आणि माझ्या राईट साईडला मी सीसी क्रीम लावले. तर सीसी क्रीम लावल्यानंतर कव्हरेज तुम्ही बघू शकता आणि बीबी क्रीम लावल्यानंतरचं कव्हरेज तुम्ही बघू शकता. तर असा आहे, थोडासा फरक मात्र आहे यामध्ये. तर यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल, जर सिम्पल मेकअप करायचा असेल आणि डेली यूजसाठी जर तुम्हाला बीबी क्रीम किंवा सीसी क्रीम यूज करायची असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या डेली रुटीनमध्ये ठेवू शकता.
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर. इथे मी पाव किलो मटकी घेतली होती साधारण, ती शिजवून घेतली. त्यानंतर दोन मीडियम कांदे कापून घेतले, एक टोमॅटो कट करून घेतला, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला आणि हे ड्राय मसाले घेतलेले आहे. तर इथे मी घेतलेले आहे आलं लसूणची पेस्ट आणि त्या बाउलमध्ये मी घेतलेलं होतं धने पावडर आणि एव्हरेस्टचं जे लाल तिखट आहे, हळद आणि मिसळ मसाला घेतला होता सुहानाचा. तर हे पूर्ण पाऊच मी इथे घेतलेला आहे. त्यानंतर खोबऱ्याची मी भाजलं आणि त्याची अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. कढई मी ठेवली आहे गॅसवरती आणि तेल आता तापलं की त्यामध्ये मी कांदा घालून घेणार आहे. कांदा छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा भाजत आला की त्यामध्ये लगेचच मी टोमॅटो टाकणार आहे. तर इथे मी टोमॅटोसुद्धा टाकलेला आहे. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता छान व्यवस्थित या तेलामध्ये भाजला जावा त्यासाठी मी इथे एक चमचा मीठ घातलेला आहे. मीठ आपण चवीनुसार घालू शकतो. आणि त्यानंतर मी खोबऱ्याची जी पेस्ट आपण बारीक केली ती यामध्ये टाकली. त्यानंतरच लगेचच मी आता यामध्ये ड्राय मसाले जे आपण घेतले ते सर्व याच्यामध्ये टाकलेले आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे सर्व मसाले छान मिक्स झाले आणि तेलसुद्धा सुटत आहे. जेव्हा मसाल्यातलं असं तेल सुटायला लागतं तेव्हा रेसिपी एकदम परफेक्ट अशी बनते. बॉईल केलेली मटकी कढईमध्ये टाकून घ्यायची आहे आणि जे पाणी घेतलेलं आहे ते मी गरम पाणी यूज करत आहे. कधीही फोडणी घालताना गरम पाणीच यूज करायचं आहे, त्याने जी टेस्ट आहे ती छान राहते आणि व्यवस्थित आपल्या आपण जी रेसिपी करणार आहोत ती व्यवस्थित परफेक्ट बनते. तर इथे मी थोडा चिंचेचा कोळ घातलेला आहे, आंबट असं आवडतं म्हणून, आणि थोडी कोथिंबीर टाकली गार्निशिंगसाठी आणि थोडीशी बाजूला ठेवली. थोडंसं मीठसुद्धा अजून घालून घेतलेलं आहे आणि इथे मी टाकलेली आहे कस्तुरी मेथी, थोड्याशा प्रमाणामध्ये होती. कस्तुरी मेथी टाकल्यामुळे फ्लेवर खूपच छान येतो, मेंटेन राहतं आणि खायलासुद्धा रुचकर लागतं. तर नेहमीच अशा मसालेदार रेसिपी असतील त्यामध्ये कस्तुरी मेथी मी नेहमीच यूज करते, मला फार आवडतं. आणि जी कोथिंबीर आपण उरवून ठेवली होती ती गार्निशिंगसाठी आता ती इथे टाकूया, कारण कोथिंबीरमध्ये भरपूर अशा प्रमाणात कॅल्शियम असतो आणि कॅल्शियम हा सर्वांसाठीच खूप चांगला आहे. तर आता ब्रेड आहे, ब्रेड आता भाजून घेऊया. तर इथे मी बटर लावून ब्रेड भाजून घेते आहे आणि आर्यन आणि वैष्णवीला फर्स्ट खायला देते.
कशी झाली आहे?
एक number.
Thank you.
एकदम मस्त आहे.
एन्जॉय करा, एन्जॉय.
मुलांनी आता खाऊन झालेलं आहे, आता माझी वेळ आहे. मला खूप भूक लागली होती, आता मी सुद्धा टेस्ट करते आहे. तर खरंच खूप टेस्टी झाली होती. खूप दिवसानंतर मी मिसळपाव खाते आहे, कारण बाहेर कधी मी खातच नाही.
तर आता इथे मी गोळ्या औषध घेते आहे आणि खोकल्याचं सिरप मी घेतलेलं आहे. त्यानंतर उर्वरित कामं, भांडी खूप निघाली होती तर भांडी इथे मी साईडला ठेवली आणि आध्यासाठी मी तांदूळ शिजत टाकले आणि दूधसुद्धा तापवायला ठेवलं. सोबतच मी इथं काजू बदाम बारीक करून घेतले, मनुके घेतले आणि वेलचीची पूडसुद्धा करून घेतली आणि लागणारं साहित्य म्हणजे तूप वगैरे सर्व मी रेडी करून घेतलं. त्यानंतर म्हटलं अगोदर भांडे घासून घेऊया, नाहीतर मग राहून गेले तर खूप कंटाळा येतो. तर आधी मी भांडे स्वच्छ करून घेतलं, किचनसुद्धा छान स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर मी गॅसवर कढई ठेवली आणि कढई तापल्यानंतर मी याच्यामध्ये तूप घालते आहे. तर इथे मी साधारण पोहे खायचा जो चमचा आहे त्या चमच्याच्या मेजरमेंटनी मी इथं तीन चमचे तूप घेतलेलं आहे. कारण कुठल्याही गोड पदार्थामध्ये किंवा खिरीमध्ये तूप हे चांगल्या प्रकारे घातलं तरच ते एकदम विशिष्ट अशा प्रकारे टेस्ट लागते. सर्वप्रथम मी काजू आणि बदाम छान भाजून घेते याच्यामध्ये. त्यानंतर मी मनुकेसुद्धा छान असे रोस्ट करून घेते थोडेसे. त्यानंतर मी यामध्ये शिजवलेला भात जो आहे तो इथे टाकते आहे. व्यवस्थित छान असं मिक्स करून घेते आहे. या प्रोसेससाठी थोडासा वेळ लागतो, जेवढं मी झटपट दाखवते तेवढं होत नाही. तर आता इथे मी गरम केलेलं दूध आहे ते इथे टाकून घेतलं आहे. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून आपण टाकू शकतो आणि मस्त एक समान अशी खीर करू शकतो. तर इथे आवडीनुसार आपण साखर घालून घ्यायची आहे. जास्त प्रमाणात मी साखर घालत नाही आहे. आणि थोडीशी वेलची पूड मी इथे टाकलेली आहे फ्लेवरसाठी. लहान मुलांना, मोठ्यांना आणि कधी आपल्या घरी पाहुणे आले तर अगदी झटपट हा प्रकार बनतो. मी नेहमीच माझ्या लहान असल्यापासून हे बघत आलेले आहे. पचायलासुद्धा खूप हलकीफुलकी असते.
आर्यन करतोय अभ्यास, है ना आर्यन? पक्का? आणि <clears throat> माझं आता सर्व काम आवरून झालेलं आहे, जे जे मला पॉसिबल होतं ते. अजून खूप सारे मला काम करायचे होते, पण आता काही माझ्या ते शक्तीच नाही आहे. म्हटलं ठीक आहे, एवढं जेवढं केलं तेवढं बास झालं, नंतर बघूया, जेव्हा मला बरं वाटेल तेव्हा परत स्टार्ट करेल. तर मग याच नोटवरती आज थांबूया या व्लॉगमध्ये. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले छोटे छोटे मिनी व्लॉग येत राहतील, ते बघत राहा. आणि जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि घंटीचं बटन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट देखील करायला विसरू नका. Bye bye.